नाशिक महानगरपालिकेची या ठिकाणी रणधुमाळी निवडणुकीची सुरू आहे आणि दहा क्रमांक प्रभागामध्ये या ठिकाणी शिवसेनेचे चार शिलेदार या ठिकाणी उभे आहेत. त्याच्यामध्ये अरुणरावजी घुगे असतील किंवा इंदुताई नागरे, पल्लवीताई पाटील आणि नंदूजी जाधव हे दहाचे दहा प्रभागामध्ये चौघ उमेदवार या ठिकाणी आहे आणि त्यांचा अनुक्रम क्रमांक हा चौघांचा एक आहे. तर आपण एक या प्रभागाच्या उमेदवारांच्या समोर जे चिन्ह आहे ते आहे धनुष्यबाण, त्याचं समोरचं बटन दाबून या चौघांना प्रचंड मतांनी विजयी करावं आणि नाशिक शहराची सेवा करण्याची दहा क्रमांक मध्ये मागच्या काळातही ज्यावेळेस प्रचार झाला त्यावेळेसही असा प्रचार करण्यात आला की काही लोक या ठिकाणी अहिराणीवर मतं मागतात, समाजावर मतं मागतात. पण बघा, या ठिकाणी अहिराणी असो, मराठी बोलणारा असो किंवा इतर भाषा कोणताही बोलणारा असो, तो नाशिकची सेवा करणारा असला पाहिजे. आणि आमचे चौघही उमेदवार ही नाशिकची सेवा करणारे आहेत आणि मला खात्री आहे की आपण सगळेजण यांच्या अनुक्रम क्रमांक एक वर बटन दाबून त्यांना विजयी कराल. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.
मी खानदेशचा आहे, सगळ्यासले सांगायला येईल शे मी मायनी शपथ आहे तुमले, तुमनी मायनी शपथ. असं काही बटन दाबा, धनुष्यबाण घडाय ना इसना कार्यक्रम बडाई टाका तुम्ही. अरे खानदेशवाल्यांना लटकून जा, ही आपल्या अस्तित्वाची लढाई आहे.